डॉक्टर्स डे कार्यक्रमात कोरोना योद्धा स्वर्गीय डॉक्टर मोही डॉक्टर रोहित पाटील सडोलीकर यांच्या कार्याचा गौरव. डॉक्टर्स डेच्या निमित्ताने स्वर्गीय डॉक्टर रोहित पाटील सडोलीकर यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील प्रामाणिक कार्याची व कोरोना काळात हजारो कोविड रुग्णांवर केलेल्या उपचार व आधाराची दखल घेऊन त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात आला. यावेळी वडील बाजीराव पाटील यांनी हा सत्कार स्वीकारला. वैद्यकीय व सामाजिक क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल डॉक्टर आनंदा गुंडा, डॉक्टर सुरेश कुराडे, डॉक्टर अनिल कवठेकर, डॉक्टर शिवाजी जाधव, डॉक्टर अभय जाधव, डॉक्टर अमोल चौगले, डॉक्टर प्रियंका वायचळ, डॉक्टर अनिल सुवर्णा डॉक्टर अनिल आणि सुवर्णा माळी, डॉक्टर अशोक देटे यांना सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन इंद्रप्रस्थ सांस्कृतिक भवन, राजारामपुरी येथे केले होते. यावेळेस प्रमुख पाहुणे कोल्हापूर वैद्यकीय संघटनेचे अध्यक्ष doctor Amol Kodolikar, senior executive member doctor Rajendra Waychal, Shrikant Naik, म्हाडाचे deputy collector Ashok Patil, Rajendra Tamgaonkar यांच्या हस्ते डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी स्वर्गीय दिलीप कुमारजी यांच्या रोमॅन्टिक गीताचा कार्यक्रम शीर्षक मधुबन में राधिका नाचेरे हा कार्यक्रम डॉक्टर आशा शितोळे आणि प्राध्यापक सुभाष भाट सर यांच्या संकल्पनेतून सरगम ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.